रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. श्रीकृष्णाचे खूप सुंदर असे गीत. दह्याची दुरडी शिक्यावर ठेवली, दह्याची दुरडी शिक्यावर ठेवली, शिकेच हालेना बाई, शिकेच हालेना, शिकेच हालेना बाई, शिकेच हालेना. हा यशोदाचा कान्हा बाई माझ्याशी बोलेना, हा यशोदेचा कान्हा बाई माझ्याशी बोलेना. हातात घेतला रवीनी दोर, घुसळण करते दिवसभर. हातात घेतला रवीनी दोर, घुसळण करते दिवसभर. लोणीच येईना बाई, बाई लोणीच येईना, लोणीच येईना बाई, बाई लोणीच येईना. हा यशोदेचा कान्हा बाई माझ्याशी बोलेना, हा यशोदेचा कान्हा बाई माझ्याशी बोलेना. उभी होते राधा दारावर, कृष्णाकडे पाहते गुर गुर. उभी होती राधा दारावर, कृष्णाकडे पाहते गुर गुर. तिची पापणीच हालेना, तिची पापणीच हालेना, तिची पापणीच हालेना, तिची पापणीच हालेना. हा यशोदेचा कान्हा बाई माझ्याशी बोलेना, हा यशोदेचा कान्हा बाई माझ्याशी बोलेना. कृष्ण आहे बाई साधा, रंगान काळा, पण दिसतोय गोरा. कृष्ण आहे बाई साधा, रंगान काळा, पण दिसतोय गोरा. शिकेच हालेना बाई, बाई शिकेच हालेना, शिकेच हालेना बाई, बाई शिकेच हालेना. हा यशोदेचा कान्हा बाई माझ्याशी बोलेना, हा यशोदेचा कान्हा बाई माझ्याशी बोलेना. एका जनार्दनी गवळण राधा श्रीकृष्णाच्या लागतेच नादा. एका जनार्दनी गवळण राधा श्रीकृष्णाच्या लागतेच नादा. बाई रस्त्याने चालेना, बाई बाई रस्त्याने चालेना, बाई रस्त्याने चालेना, बाई बाई रस्त्याने चालेना.
हा यशोदेचा काना बाई माझ्याशी बोलेना. हा यशोदेचा काना बाई माझ्याशी बोलेना. दह्याची दुरडी शिक्यावर ठेवली. दह्याची दुरडी शिक्यावर ठेवली. शिकेच हालेना बाई, शिकेच हालेना. शिकेच हालेना बाई, शिकेच हालेना. हा यशोदेचा काना बाई माझ्याशी बोलेना. हा यशोदेचा काना बाई माझ्याशी बोलेना. धन्यवाद.